नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या ह्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे राशीचक्रातल्या पहिल्या म्हणजे मेष राशीच्या ऑक्टोबर 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपण चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत हे आपण नेहमी सांगतो. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधील ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार आपल्या मूळ कुंडलीमधले कोणते ग्रह शुभ आहेत, अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची सध्या आपल्याला दशा, महादशा, अंतर्दशा सुरू आहे, त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य कधीच विसरून चालणार नाही, हे लक्षात ठेवून हे अवश्य राशी भविष्य पहा. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चित अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता आपल्या या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत नेहमीप्रमाणे या महिन्यात असणारे शुभ आणि अशुभ दिवस तर चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कुठला करायचा आहे एखादा सुंदर असा आध्यात्मिक उपाय या संपूर्ण महिन्यासाठी व्हिडिओच्या शेवटच्या भागात. या महिन्यातील आपल्या राशीचा स्वामीग्रह मंगळ हा 20 ऑक्टोबर पर्यंत राहणार आहे कुंडलीच्या तिसऱ्या घरात म्हणजे पराक्रम स्थानात. परंतु 20 ऑक्टोबर नंतर कुंडलीच्या चौथ्या घरात म्हणजे सुखस्थानामध्ये, परंतु कर्क या त्याच्या नीच राशीमध्ये मंगळाचं पदार्पण होणार आहे, जे काही प्रमाणात अशुभ फळं वाढवणार राहील. घर, जमीन, जुमला, वाहन या संदर्भातल्या व्यवहारात, त्यामुळेच भूमी, भवन, वाहन या संदर्भातले जे काही महत्त्वाचे व्यवहार आहेत ते आपल्या मंडळींनी 20 ऑक्टोबर पर्यंत पूर्ण करण्याचा अवश्य प्रयत्न करावा. चतुर्थ स्थानातील नीच राशीचा हा मंगळ ग्रह वाहन, अग्नी, विद्युत उपकरणं या बाबतीमध्ये काळजी घेण्याची सूचना सुद्धा आपल्याला देतो आहे. त्याचप्रमाणे आईच्या आरोग्याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यावी लागणार. आईबरोबरच नात्यामध्ये होणाऱ्या कुठल्याही गैरसमज आईबरोबरचे सांभाळायचे, वादविवाद टाळायचे, या विषयामध्ये सुद्धा काळजी घ्या 20 ऑक्टोबर नंतर, असं मंगळ आपल्याला सांगतो. कामाच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठांची मर्जी राखण्यासाठी आवश्यक ती पावलं उचलणं आपल्यासाठी राहणार आहे अत्यंत महत्त्वाचं. तर नोकरीत काही बदल करायचे असतील तर सध्या घाई करून चालणार नाही, फार सावध राहून निर्णय घ्यावे लागतील महिन्याच्या या शेवटच्या आठवड्यात. कारण रवी ग्रह सुद्धा 17 ऑक्टोबर पासून कुंडलीच्या सातव्या घरामध्ये तूळ या त्याच्या नीच राशीमध्ये पदार्पण करतो आहे. तेव्हा आपल्याला व आपल्या जोडीदाराच्या आरोग्याच्या संदर्भात काळजी घ्यायला सुद्धा हे रवी महाराज सांगत आहे. विशेष करून पित्त आणि कफाचे आजार पुन्हा आपल्या बाबतीमध्ये डोकं वर काढतील तेव्हा सांभाळा. सातवं घर जे व्यवसायाचं घर असल्यामुळे महत्त्वाचे व्यावसायिक निर्णय 17 ऑक्टोबर पर्यंत व्यावसायिक मंडळींनी घेणं उत्तम राहील. तर जुनी उधारी उसनवारी यांच्या वसुलीसाठी अवश्य आपले प्रयत्न वाढवा 13 ऑक्टोबर पर्यंत. 13 ऑक्टोबर नंतर व्यवसायामध्ये मोठ्या रकमेच्या उधारीच्या व्यवहारामध्ये जरा सांभाळून काम करा, कारण शुक्र ग्रह याच सातव्या घरामध्ये 13 ऑक्टोबर पर्यंत त्याच्या मूळ त्रिकोण राशीमध्ये असणार आहे, जो आर्थिक सक्षमता वाढवायला निश्चित चांगली मदत करेल. वैवाहिक जीवनामध्ये गोडवा वाढवेल, लग्न कार्य जमवायला सुद्धा मदत करेल. कोणत्याही कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्या व्यावसायिक गुडविलला धक्का लागणार नाही याकडे मात्र डोळ्यात तेल घालून लक्ष द्यायचं आहे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात, कारण रवी ग्रह बिघडतो आहे. मात्र मंगळ ग्रह सध्या कुंडलीमधील ज्या पराक्रम स्थानातून गोचर भ्रमण करतोय 20 ऑक्टोबर पर्यंत, त्याचा लाभ मात्र आपल्याला अवश्य घ्यायचा आहे. या पहिल्या 20 दिवसामध्ये आपल्या व्यवसाय, नोकरी, शिक्षण, गुंतवणूक, प्रवास दौरे, खरेदी विक्रीचे व्यवहार यामध्ये, कारण हा मंगळ ग्रह उत्तम साथ देणारा राहणार आहे 20 ऑक्टोबर पर्यंत. तसेच रवी ग्रहाचे 17 ऑक्टोबर पर्यंत कन्या राशीतील गोचर भ्रमण कार्यातील शुभ परिणाम आणि वेग वाढवायला आपल्याला मदतगार ठरतातच आहेत. याचा सुद्धा एक विस्तृत व्हिडिओ आपण रवी ग्रहाच्या गोचर भ्रमणाचा केलेला आहे, त्याची लिंक खाली देतोय, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा. कारण आपण दर महिन्याला आता रवीचं गोचर भ्रमणावरती पण व्हिडिओ बनवत आहोत सगळ्या 12 राशींसाठी. चतुर्थ स्थानातील मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण 20 ऑक्टोबर नंतर कर्क या त्याच्या नीच राशीमधून होत असल्यामुळे अशा काळात कुटुंबापासून नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने लांब जाण्याचा योग तयार होतो. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये मंगळ ग्रह शुभ अवस्थेत आहे, परंतु ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये मंगळ ग्रह अशुभ आहे त्यांना मात्र कुटुंबामध्ये बेबनाव, तंटा, वादविवाद आणि त्यामुळे कुटुंबातला एकंदरीतचा विस्कळीतपणा मात्र निर्माण होण्याचा अशुभ योगाचा सामना करावा लागणार आहे. अशा वेळेला शांत राहणं, आपल्या रागावर नियंत्रण ठेवणं आणि ही वेळ जाण्याची वाट पाहणं हा एकमेव उपाय, म्हणजेच सामंजस्याने घ्यावं लागेल. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात शुक्र आणि रवीचा अशुभ गोचर भ्रमण आपल्या आरोग्याच्या आणि आर्थिक नियोजनाच्या म्हणजेच खर्चाच्या बाबतीमध्ये काळजी घेण्याचं आव्हान करतो आहे. लिक्विड इन्फेक्शन, गुप्त इंद्रियांचे आजार फार सांभाळावे लागतील. या संदर्भातले काही जुने आजार असतील तर ते पुन्हा डोकं वर काढण्याचा धोका आहे, त्यामुळे पथ्य पाणी सांभाळा, डॉक्टरांच्या सल्ल्यामध्ये राहा. विद्यार्थ्यांना 17 ऑक्टोबरपर्यंत रवीची साथ उत्तम. महत्त्वाच्या परीक्षा देण्यासाठी, कॅम्पस प्लेसमेंटसाठी, जॉब इंटरव्ह्यू देण्यासाठी. नंतरचा कालखंड मात्र जरा मेहनतीचा राहील. अवश्य मेहनत घ्या, थोडासाही बेसावतपणे आपलं नुकसान तो करू शकतो, तेव्हा सावधानता वाढवा. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यातील रवी, शुक्र आणि मंगळ ग्रहाचं अशुभ गोचर भ्रमण नातेसंबंधातील विश्वास सांभाळण्याची सुद्धा सूचना देतोय. परंतु त्याचबरोबर नवीन नातेसंबंध जोडताना सुद्धा सावध राहण्याची सूचना देतोय, तेव्हा सांभाळा, नाहीतर मानसिक ताणतणाव उगाचच वाढताना दिसतील. मात्र हे सगळे अशुभ प्रभाव जरी असले तरी आपण योग्य काळजी घेतली तर द्वितीय स्थानातील गुरुग्रह मात्र आपल्याला यामध्ये आपल्या बाजूने साथ द्यायला मदतगार ठरणार आहे.
मेष राशीच्या पालक वर्गाने आपल्या मुलांशी फार सामंजस्याने संवाद साधायचा आहे. या संपूर्ण महिन्यात विशेष करून 17 ऑक्टोबर नंतर जास्त फार सांभाळायचं आहे. काही गैरसमज ह्या नात्यांमध्ये म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये निर्माण झाल्यास किंवा मनाच्या विरुद्ध घटना घडल्यास आपल्याला अत्यंत हुशारीने शांतपणे त्यावरती तोडगा काढायचा आहे, नाहीतर विचारांमधला, आपल्या मुलांमधला आणि आपल्यामधला गुंता वाढू शकतो. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. मेसेज करून माहिती घ्या कसं केलं जातं मार्गदर्शन आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असतो. त्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच. शेअर मार्केटचा या महिन्यातला विचार केला तर pharma, auto, infra, engineering, electronic, oil, IT, logistic हे सेक्टर जरा बऱ्यापैकी फायदा मिळवून द्यायला मदत करतायत. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी <clears throat> महिन्याचा पहिला पंधरवडा उत्तम राहणार आहे. दुसऱ्या पंधरवड्यामध्ये मात्र सावधानता बाळगावीच लागणार आहे आणि ती बाळगाच. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाच्या आपल्या राशीसाठीची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. मंडळी, मासिक राशी भविष्य हे सांगते वेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासावंच लागतं आणि ते फार महत्त्वाचं असतं, कारण चंद्राचं गोचर भ्रमण महिनाभरामध्ये 30 ते 31 दिवसामध्ये सगळ्या 12 घरांमधून आणि 12 राशींमधून होत असतं. चंद्राचं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा या दिवसांमध्ये काळजी घ्या असं शास्त्र सांगतं. विशेष करून आपल्या आरोग्याची, आपल्या मानसिक स्थितीची आणि महत्त्वपूर्ण कार्य करणार असेल तर त्याची. तर या महिन्यातलं चंद्राचं जे गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे त्या तारखा असणार आहेत 2, 3, 7, 8, 16, 17, 29, 30. ह्या तारखांना जरा काळजी घ्यायची आहे, सावधानता ठेवूनच व्यवहार करायचे आहेत आणि आरोग्याकडे मात्र जास्त लक्ष द्यायचं. चंद्राचं शुभ भ्रमण जे असणार आहे आपल्या राशीसाठी ते या महिन्यातल्या शुभ भ्रमणाच्या तारखा आहेत 1, 4 ते 6, 9 ते 15, 18 ते 28 आणि 31 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाचे व्यवहार करताय, काही महत्त्वाच्या गाठीभेटी घेताय, काही मौल्यवान वस्तूंची खरेदी करताय तर अवश्य या तारखांचा वापर आपण आपल्या राशीची मंडळी करू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक ना जाणीवपूर्वक नेहमीच आम्ही खाली देतो, आत्ताही दिलेले आहेत, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्याकरता मंगळ ग्रहाचा जो मंत्र आहे ओम भौमाय नमः एक माळ अवश्य करा. तर संकष्टनाशक गणपती स्तोत्र किंवा दुर्गा स्तोत्राचा पाठ अवश्य पठणामध्ये ठेवा. मंगळवार शनिवार या दिवशी आवर्जून, अगदी आवर्जून हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र पठण करायला बिलकुल विसरू नका. तर मंडळी, ही होती आपल्या मेष राशीची माहिती.
मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक मागवू शकता. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा सुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि आपल्या वास्तूमध्ये आपण ठेवू शकता असं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, मेरू श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी याची सुद्धा, सुदर्शन यंत्र याची सुद्धा माहिती आधी घ्या, व्हॉट्सअप करा आणि त्याची ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आम्ही घेऊन आलेलो आहे अप्रतिम असं धूपदीप पात्र जे पितळेमध्ये बनवलंय आणि त्यामध्ये लावलेले आहेत दोन सुंदर अशा <clears throat> कॉपरपासून बनवलेल्या छोट्या वाट्या. एकामध्ये आपण शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात आणि दुसऱ्यामध्ये कापूर व त्याबरोबर एक लवंग ठेवून छानपैकी आपल्या देव्हाऱ्यामध्ये हा अग्नी प्रज्वलित करून ओवाळणं, तसेच आपल्या वास्तूमध्ये रोज सकाळ किंवा संध्याकाळ घंटानाद करत असा हा अग्नी दाखवणं हे तसंही वास्तुशास्त्राच्या नियमामध्ये शुभ मानलं जातं. याच्यामध्ये आपल्याला असा अग्नी प्रज्वलित करून अग्निदर्शन आपल्या वास्तूला करताना कोणताही सुंदर मंत्र आपण पठण करून आपल्या वास्तूतलं चैतन्य, ऊर्जा सुंदर वाढवू शकता. ऑर्डर द्यायची असेल, माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊ शकता. तर आजचा हा विषय कसा वाटला आवर्जून कळवा. भेटूया पुढच्या राशी चक्रातल्या माहितीसाठी वृषभ राशीसाठी. तोपर्यंत कळावे लोवे असावा. धन्यवाद.